पंचामृताने महादेवांना अभिषेक जरूर करा. पंचामृताने अभिषेक करण्याची पद्धत, त्यामुळे होणारे फायदे आणि श्री शिवमहापुराणामध्ये याचे काय महत्त्व सांगितले आहे ते जाणून घेऊयात. हर हर महादेव मित्रांनो, मी जयदीप राजे. पाच अमृतात पहिले तीन अमृत आहेत त्यांना गव्य अमृत म्हणतात, जे गायीच्या दुधापासून उत्पन्न होतात. पहिले अमृत आहे गायीचे दूध आणि दूध माता लक्ष्मीचे व चंद्राचे प्रतीक आहे. याने धनसमृद्धी, दीर्घायुष्य, संतती सुख, समाधान लाभते व पितृदोष नाहीसा होतो. दुसरे अमृत आहे दही, जे जीवनाच्या उर्वरतेचे प्रतीक आहे, ज्यामुळे आपल्याला उत्तम आरोग्य लाभून रोग निवारण होतात. तिसरे अमृत आहे तूप, जे अग्निदेवांचे प्रतीक आहे, ज्यामुळे बल आणि तेज प्राप्त होऊन बुद्धी, शरीर व आत्मा स्थिर राहतो, वंशाचा विस्तार होतो व शत्रूचा नाश होतो. चौथे अमृत आहे मध, जे प्रेम आणि शांतीचे प्रतीक आहे, ज्यामुळे मधुरवाणी, समाजात आदर, कीर्ती व प्रसिद्धी लाभते. पाचवे अमृत आहे शर्करा अर्थात साखर, जे माता अन्नपूर्णेच्या तृप्तीचे प्रतीक आहे, जे आपल्या कुटुंबातील गृहकलह दूर करून गोडवा व परिपूर्णता आणतो, ज्यामुळे सौख्य लाभून सर्व प्रकारची दुःखे नष्ट होतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक अमृत अर्पण केल्यावर शिवलिंगाला जलाचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतरच पुढचे अमृत अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे पंचामृत अर्पण केल्यावर तुमचा पंचामृत अभिषेक सफल झालेला आहे. हा अभिषेक आपण दोन प्रकारे करू शकतो. पहिले म्हणजे स्वतंत्र प्रत्येक अमृताने अभिषेक करायचा. प्रत्येक अमृत वेगवेगळे वाहिल्यास त्याचे विशेष फळ मिळते आणि ही अभिषेकाची एक पद्धत आहे. दुसरे म्हणजे सर्व पदार्थ एकत्र मिसळून अभिषेक करणे, ज्यामुळे साधकाला सर्व फळे एकत्रित मिळतात आणि ही अभिषेकाची दुसरी पद्धत आहे. शक्यतो स्वतंत्र पदार्थांनी वेगवेगळे अभिषेक करावे, पण ज्यांना वेळेअभावी शक्य नसेल त्यांनी सर्व पदार्थ एकत्र मिसळून अभिषेक केला तरी चालेल. दर सोमवारी, मासिक शिवरात्रीला, त्रयोदशीला, प्रदोष समयी, अष्टमीला, नवीन कार्याच्या सुरुवातीला व खास करून श्रावण महिन्यात महादेवाला पंचामृताचा अभिषेक जरूर करावा. पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक केल्याने मनातील नकारात्मक ऊर्जेचे सकारात्मक ऊर्जेत रूपांतरित होऊन मन निर्मळ बनते. पंचतत्वांचा म्हणजेच भूमी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांचा समन्वय साधला जातो, जो साधकाला उत्तम आरोग्य, सुख आणि मानसिक स्थैर्य प्रदान करतो. मनाच्या विकारांपासून मुक्त होऊन शुद्ध अंतःकरणाने भगवंताची उपासना करतो तेव्हाच उपासना यशस्वी मानली जाते. आयुर्वेदानुसार पंचामृताच्या सेवनाने शरीरातील असंतुलन दूर होऊन शरीर स्वस्थ राहते व रोगप्रतिकार शक्ती वाढून शरीर रोगमुक्त राहते. त्यामुळे पंचामृताचे सेवन जरूर करा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत हर हर महादेव.